कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बरं, त्यांच्या ज्या आत्ताच्या पत्नी आहेत, दुसऱ्या पत्नी ज्या तुम्ही म्हणताय, त्यांची तुमची भेट?
त्यांची आमची भेट खूप वेळ झालेली आणि आमचे दोघांचा रिश्ता पण खूप चांगला होता. आम्ही दोघां एकमेकांना फोनवरती बोलत होते, खूप चांगले होते. आमचे मुलाबाळांचा मतलब एक असं घरसारखा रिश्ता होता आमचा. आम्हाला कोणतीही प्रॉब्लेम नाही होती, तिला पण नाही होती, मला पण नाही होती. क्योंकि आता जे झाला ते झाला, त्याच्यावरती एक मुर्दे को उखाड के क्या मिलेगा, त्या सगळा आमचा विचार होता. आणि आम्हाला सगळं आम्हाला दोघांना ह्यांना सांभाळायला पाहिजे होता, असा आमचा विचार होता. ते आम्ही दोघे असे समजून एक चांगली पद्धतीने हे मुद्दा एक चांगली पद्धतीने आम्ही समजून घेतला होता.
अगदी. मग आता या परिस्थितीमध्ये धनंजय मुंडेंचं राजकीय कारकीर्द खराब करून तुम्हाला काय मिळणार आहे?
राजकीय कारकीर्द मी खराब करत नाही. आणि जसे की मला कंप्लीट करू द्या, जसे की तुम्ही म्हणताय की पैसेसाठी मी हे सगळं करते, तो एक लक्षात ठेवा तुम्ही, जरी मला पैसेसाठी काय करायचा होता तो मंत्री झाल्यानंतर तुम्हाला मंत्री 2019 मध्ये माझा नवरा मंत्री झाला, तोपर्यंत माझा वाईट काल होता माझे नवरेसोबत, खूप वाईट काल होता. धनंजय मुंडेने जे वाईट काल बघितलेला आहे ते खांदेसे खांदा मिळून मी बघितलेला आहे त्यांच्यासोबत. माझा मंगलसूत्र पण गिरवे ठेवला होता 2019 मध्ये त्यांच्या इलेक्शनसाठी, क्योंकि आम्हाला जिंकायचा होता, जिंकायचा होता त्यावेळे त्या इलेक्शन 2 वेळे MLC झाले, त्यावेळे माझा मंगलसूत्र, माझ्या पूर्ण गोल्ड ज्वेलरी, माझी प्रॉपर्टी सगळी विकून दिली त्यांना. माझ्याकडे पुरावे आहे, असंच मी बोलत नाही. तुम्हाला जरी पाहिजे मी मीडियावरती पुरावे ठेवण्यासाठी पण तयार आहे. आज मला अचानक बोलवून घेतलेला आहे.
अगदी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.